श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बघूया मस्त अशी लहानापासून मोठ्यांना आवडणारी बेसनाची पापडी. तर बेसनाची पापडी बनवण्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय आणि आता एका काचेच्या बाउलमध्ये आपण थोडासा ओवा टाकून घेऊ. तर ओवा टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे. तुम्ही चमच्याच्या मापाने पण घेऊ शकता. एका वाटीला दोन चमचे आपले पोहे खायचे चमचे असतात ते. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पिठाच्या नुसार चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, जेवढं पीठ असेल त्याच्या चवीनुसार. आणि नंतर जेवढं आपण पाणी टाकलं तेवढंच, सॉरी जेवढं आपण तेल टाकलं तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि खायचा सोडा छोटासा चम्मच टाकला आहे. आता ह्याला छान असं फेटून घेऊ. तर पाणी, तेल, सोडा, ओवा त्याला फेटून घ्यायचं, म्हणजे मस्त अशी आपली पापडी खुसखुशीत बनते. तुम्ही मिक्सरला जरी फिरवलं का तरी पण चालू शकतं, पण मी आपली जी बेसनाची काडी त्यानेच फेटून घेतलं आहे त्याला. मस्त अशी एकदम खुसखुशीत होते बघा. एकदा जर बनवली ना नक्कीच तुम्ही डबल डबल बनवून खाल. मी दोनदा बनवली, पहिली संपली, नंतर दुसऱ्या वेळेस बनवली, इतकी छान झाली ती. तर आता याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊ तर आणि आता थोडं थोडं पाणी टाकून याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मळून जे आपण शेव काढतो ना, शेवला जसं पीठ लागतं सेम त्या टाईपचंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवतेच. तर आता थोडं थोडं पाणी घेऊन मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. जर जास्त टाकलं तर पातळ होण्याची शक्यता असते. तर छान आता याला बघा मळून घेतलंय. आणखी थोडंसं पाण्याची गरज वाटते तर टाकून घेतलंय पाणी. तर आता याला ना आपल्याला छान असं आणखी फेटून घ्यायचं आहे. तर फेटण्यासाठी मी बेसनाची जी काडी का तीच आणखी घेणार आहे आणि त्यांनी छान असं फेटून घेणार आहे. एकदम सॉफ्ट सॉफ्ट पीठ फुललं जातं आणि मऊ पण होतं, त्याच्यामुळं पापडीमध्ये जो खुसखुशीतपणा असतो ना जास्त वाढतो आणि एकजीव होतं. तर थोडंसं पाणी वाटलं टाकावा, थोडंसं म्हणजे गरज वाटली म्हणून थोडंसं पाणी आणखी टाकलंय आणि ह्याला आता छान असं फेटून घेऊ. तर बघा एकदम मऊ असं फुलल्या फुलल्यालं आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता याची आपल्याला पापडी बनवून घ्यायची आहे, बेसनाची पापडी. तर आधी इकडं आपण तेल गरम करून घेऊ. तर कढई गरम झाली, त्याच्यामध्ये तेल टाकून तेल गरम करून घ्यायचं.
तेल गरम करायला ठेवलं आहे. तुमच्या इकडे याला काय म्हणतात नक्कीच सांगा. आमच्या इकडे याला सूर्या असं म्हणतात. प्रत्येकाच्या इकडे वेगवेगळं बोललं जातं. जर जी प पपडीची जी प्लेट असते का याच्यामध्ये टाकायची, ती प्लेट मी टाकून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं सूर्याला आतमधून, म्हणजे मग आपलं पीठ त्याला चिटकून बसणार नाही आणि जास्त राडा पण होणार नाही. तर आता आपण याच्यामध्ये चमच्यानी पीठ टाकून घेऊ. तर पिठाची बघू शकता जास्त पातळ नाही, जास्त खट घट्ट नाही, अगदी शेवीला बनवतो तसं पीठ बनवून घेतलेलं आहे. तर आता ह्याला बसवून घेऊ. तर तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे, कारण की मी असे छान छान साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ टाकत असते. तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तर आपलं तेल पण मस्त असं छान तापलेलं आहे, म्हणजे चांगलं गरम झालं आहे. तर याच्यामध्ये आता आपण पपडी टाकून घेऊ. तर तर बघू शकता मस्त अशी पपडी पडती. थोडी थोडीच टाकून घ्यायची, कारण की टाकताना काय होतं चिटकती एक, म्हणजे टाकताना लगेच असं साईडला साईडला होती आणि चिटकून बसती. आणि पहिली गोष्ट पपडी ना कमी गॅसवरती तळून घ्यायची. जर फुल गॅस केला तर करपल्यासारखी दिसणार, पण नंतर मऊ पडणार. कमी गॅसवर छान अशी तळून घ्यायची, म्हणजे जशाच तशी खुसखुशीत आणि कडकपणा छान राहतो, तिला मऊ पडत नाही. तर मस्त आपण आता कमी गॅसवर याला तळून घेऊ. तर मला वाटतं ही पपडी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यालाच आवडत असेल. लहान मुलं तर नक्कीच आवडीने खातात, इतकी छान होती. मोठ्या माणसाला तर आवडतेच, पण लहान मुलांना पण आवडते. तर दिवाळीच्या फराळामध्ये आपण टाकलं होतं, पण दोन दिवस काम असल्यामुळं शूट करणं झालं नाही आणि व्हिडिओ दोन दिवस आले नाही. पण म्हणलं आज आता पपडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर मस्त असं दुसरंही याच पद्धतीत आपण बनवून घेतली. तर काय झालं, दुसऱ्या वेळेस टाकताना ना ओवा अडकून बसला प्लेटमध्ये, त्याच्यामुळं थोडीशी कट झाल्यासारखी झाली मधून, पण छान पडली. तर बघू शकता मस्त अशी पपडी तयार आहे. बघा तुम्हाला फोडून दाखवते, मस्त सहज तुटली जाते, इतकी खुसखुशीत होते छान अशी. बघू शकता. आता आणखी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा छान अशी फुललेली मस्त अशी मऊ सहज अलगद तुटते. तर आवडली असेल तर नक्कीच करून बघा आणि अशा छान छान रेसिपी रेसिपीसाठी नक्कीच सबस्क्राईब.